शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीनचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. यामध्ये आपण विविध ठिकाणचे सोयाबीनचे बाजारभाव जाणून घेऊ. एकूण कमीत कमी 36 बाजारपेठेतील सोयाबीनचे बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज माहिती करून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. यामध्ये सर्वात प्रथम छत्रपती संभाजीनगर आहे. यामध्ये 3876 रुपये ते 4636 रुपये असा भाव संभाजीनगरमध्ये मिळाला. माजलगावमध्ये 3800 रुपये ते 4681 रुपये भाव मिळाला. राहुरी वांबोरीमध्ये 4475 रुपये ते 4751 रुपये भाव मिळाला. सिल्लोडमध्ये 4400 रुपये ते 4500 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. कारंजामध्ये 4010 रुपये ते 4600 रुपये असा भाव मिळाला. तुळजापूरमध्ये 4500 रुपये हा भाव मिळाला. धुळेमध्ये 3500 रुपये ते 4430 रुपये असा भाव मिळाला. सोलापूरमध्ये 3000 रुपये ते 4780 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. अमरावतीमध्ये 4150 रुपये ते 4600 रुपये असा भाव मिळाला. जळगावमध्ये 4250 रुपये ते 4735 रुपये असा प्रति क्विंटल भाव मिळाला. शेतकरी मित्रांनो, आता एक नवीन सोयाबीन मार्केटमध्ये आलेली आहे. तिचा भाव कमीत कमी 6000 रुपये आणि जास्तीत जास्त 8000 रुपये असा आहे. आपण उद्या आमच्या चॅनलवरती त्या सोयाबीनचे वाण कोणचे आहेत आणि सोयाबीनचे बियाणं आपल्याला कुठे मिळेल याचीही संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत आणि कोणकोणत्या ठिकाणी त्या सोयाबीनला किती रेट मिळाला याची माहिती सांगणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तो इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. अजून बघूया सोयाबीनचे अजून पुढील बाजारभाव. नागपूरमध्ये 4200 रुपये ते 4850 रुपये भाव मिळाला. अमळनेरमध्ये 3800 रुपये ते 4500 रुपये भाव मिळाला. हिंगोलीमध्ये 4300 रुपये ते 4700 असा भाव मिळाला. मेकरमध्ये 4200 रुपये ते 4650 रुपये असा भाव मिळाला. लासगाव निफाडमध्ये 3876 रुपये ते 4727 रुपये असा भाव मिळाला. जळकोटमध्ये 4500 रुपये ते 4800 रुपये भाव मिळाला. लातूर मुरुडमध्ये 3900 रुपये ते 4700 रुपये भाव मिळाला. जालनामध्ये 3100 रुपये ते 5950 रुपये असा भाव मिळाला. अकोलामध्ये 4000 रुपये ते 5500 रुपये भाव मिळाला. यवतमाळमध्ये 5900 रुपये ते 5900 रुपये भाव मिळाला. चिखलीमध्ये 4150 रुपये ते 5001 रुपये असा प्रति क्विंटल सोयाबीनला भाव मिळाला. तसेच बीडमध्ये 4250 रुपये ते 4750 रुपये भाव मिळाला. पैठणमध्ये 4336 रुपये ते 4575 रुपये भाव मिळाला. उमरखेडमध्ये 3500 रुपये ते 4550 असा भाव मिळाला. हिंगोली खामगाव नाकामध्ये 3900 रुपये ते 4500 रुपये असा भाव मिळाला. जिंतूरमध्ये 3900 रुपये ते 5100 रुपये भाव मिळाला. मूर्तिजापूरमध्ये 3800 रुपये ते 4575 रुपये भाव मिळाला. मलकापूरमध्ये 4000 रुपये ते 5700 भाव मिळाला. दिग्रसमध्ये 4100 रुपये ते 4755 रुपये भाव मिळाला. जामखेडमध्ये 4000 रुपये ते 4500 भाव मिळाला. पिंपळगावमध्ये 4100 रुपये ते 4811 रुपये असा भाव मिळाला. शेवगावमध्ये 4300 रुपये ते 4300 रुपये प्रति क्विंटल सोयाबीनला बाजारभाव मिळाला.
गेवराईमध्ये 4200 रुपये ते 4650 भाव मिळाला. परतूरमध्ये 3900 रुपये ते 4612 रुपये भाव मिळाला. देऊळगाव राजामध्ये 3016 रुपये ते 4300 भाव मिळाला. वरोरा शेवगावमध्ये 800 रुपये ते 4400 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. तळोंदामध्ये 3300 रुपये ते 3900 भाव मिळाला. नांदगावमध्ये 4540 रुपये ते 4599 रुपये असा भाव मिळाला. गंगापूरमध्ये 3750 रुपये ते 4290 रुपये असा भाव मिळाला. हदगावमध्ये 4700 रुपये ते 5000 रुपये असा भाव मिळाला. किनवटमध्ये 4225 रुपये ते 4550 रुपये असा भाव मिळाला. मुखेडमध्ये 4600 रुपये ते 4800 रुपये प्रति क्विंटल सोयाबीनला बाजारभाव मिळाला. शेतकरी मित्रांनो, इथपर्यंत आलाच आहात तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मुरुममध्ये 3712 रुपये ते 4851 रुपये भाव मिळाला. उमरगावमध्ये 3700 रुपये ते 4600 रुपये भाव मिळाला. चांदूर रेल्वेमध्ये 3200 ते 4600 भाव मिळाला. बुलढाणामध्ये 4000 रुपये ते 4750 रुपये असा भाव मिळाला. सिंदखेड राजामध्ये 4000 रुपये ते 4600 असा भाव मिळाला. उमरखेडमध्ये 4400 रुपये ते 4600 रुपये भाव मिळाला. उमरखेड टाकीमध्ये 4400 रुपये ते 4600चा भाव मिळाला. राजुरामध्ये 3390 रुपये ते 4485 रुपये असा भाव मिळाला. काटोळमध्ये 3250 रुपये ते 4716 रुपये असा भाव मिळाला. आष्टीवर्धामध्ये 3000 रुपये ते 4550 रुपये भाव मिळाला. पुलगावमध्ये 3000 रुपये ते 4700 रुपये भाव मिळाला. शिंदीमध्ये 3000 रुपये ते 4700 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. हे होते शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीनचे बाजारभाव. असेच रोजचे रोज सर्व मालांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृषीप्रधान यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.